बुलेटिन समस्या तुमची बातमी आमची महाळुंगे पोलिसांची उत्तम कामगिरी विद्युत रोहित्र चोरणारे चोरटे गजाड आठ लाखांचा मुद्देमाल जप्त याबद्दल आज प्रेस कॉन्फरन्स झाली यावेळी पोलीस उपायुक्त डॉक्टर शिवाजी पवार आणि महाळुंगे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन गीते उपस्थित होते सदरची कारवाई सहायक पोलीस निरीक्षक कल्याण घाडगे पोलीस अंमलदार राजू कोनकरी युवराज बिराजदार तानाजी गाडे विठ्ठल वडेकर अमोल बोराटे प्रकाश चाफळे किशोर सांगळे संतोष काळे गणेश गायकवाड शिवाजी लोखंडे संतोष वायकर राजेंद्र खेडकर अमोल माटे मंगेश कदम शरद खैरे तसेच पोलीस उपायुक्त परिमंडळ तीनचे राजीव जाधव यांनी केले आहे त्याच्या चोरीच्या बरीक्षा घटना रिपोर्ट झालेल्या आहेत त्या संदर्भात मान्य पोलिस आहे चोपेसरांनी तात्काळ याच्यामध्ये गुन्हा दाखल करून आरोपी अटक करण्याबाबत स्पष्ट सोशित केलेले होते कारण त्याचं असं की महाराष्ट्र शासन या ग्रामीण भागामध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत वीज कशी पोचेल याच्या संदर्भात ह्या रोहित रोहित्र बसवण्यात आलेली होती आणि त्याची चो चोरी जी आहे ती गांभीर्याने घेऊन आपण याच्यामध्ये वर्कआउट करून डी सी पोलीस स्टेशनचे जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत साहेब आणि त्यांची टीम ए पी आय गाडगे आणि तपास पथक याच्यामध्ये ग्रामीण भागात आहेत फारसेव त्या ठिकाणी नसतात तरी देखील काही तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आपण काही संशयित व्यक्ती ताब्यात घेण्यात आले आहेत तर त्यांच्याकडून सविस्तर चौकशी करता इतर जे त्यांचे साथीदार आहेत हे मिळाले त्यांनी या गुन्ह्याची कबुली दिली याच्यामध्ये एकूण नऊ गुन्हे माणूया डी सी पोलीस स्टेशनचे ज्याच्यामध्ये विद्युत चोरीला गेले होते ते आलेले आहे आणि तीन वाहन चोरीचे गुन्हे देखील या आरोपींकडनं बर दिसत आहे तर त्यांना याच्यामध्ये एकूण सहा आरोपींना अटक केलेली आहे त्याच्यामध्ये चार जे आहेत ते चोरी करणारे आरोपी आहेत आणि दोन जे आहेत हे जे विद्युत रोहित्रामधील तांब्याचे ज्या तारा आहेत आणि त्याच्या ज्या पट्ट्या असतात त्या जवळजवळ दोन लाख पंच्याहत्तर हजार एवढ्या किमतीच्या आपण त्या रिकवर केल्यात आणि ज्या व्यक्तींनी चोरीची मालमत्ता विकत घेतली त्या दोन व्यक्तींना सुद्धा या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे आणि त्याच्यात मान्य न्यायालयाने पोलीस कोठडी देखील दिलेली आहे तर यामध्ये एकूण हे बारा गुन्हे उघडकीस करून एकूण आठ लाखांचा मुद्देमाल या आरोपींकडून आपण जप्त केलेला आहे आरोपींचे नावं रमेश पडवळ आहे सुनील शिवाजी गावडे सुनील सुरेश गावडे त्यानंतर रवींद्र गावडे उस्मान बिलाल अब्दुल वुगेरा कार्तिक पवार यातले आरोपी जे आहेत सर, ते सर्व खेड तालुक्यातील आणि खेड आणि आंबेगावात सर हे जे मुद्देमाल जाते गेले जे आरोपी ह्याच्यात पकडले ते पुढे ह्याचं काय करणार होते काय त्यांनी माहिती मुद्देमाल आहे तो त्यांनी विक्री केला होता आणि विक्री करून त्याच्यामध्ये पैसे त्याचे मिळावे त्याच्यामुळे आपण ज्यांनी ही जी मालमत्ता विकत घेतलेली आहे त्या दोन आरोपींना देखील याच्यामध्ये दे आपण अटक केलेली आहे आणि ही एक प्रकारची संघटित गुन्हेगारी आहे आता जो नवीन कायदे जे लागू झाले त्याच्यामध्ये पेटी ऑर्गनाईज क्राईम म्हणजे जी कमी स्वरूपाची संघटित गुन्हे गुन्हेगारी आहे जे चोरीसारखे छोटे गुन्हे करतात तर त्या पेटी ऑर्गनाइज ऑर्गनाईज सेक्शनचा अंतर्भाव करण्यासाठी सुद्धा आम्ही याच्यामध्ये नवीन भारतीय न्याय अभ्यास करून करण्याचा याच्यामध्ये आम्ही समावेश करतो या टीमचा याच्यामध्ये रमेश राहुल बाबू पडवळ हा या पूर्ण टोळीचा मुर्गा आहे आताच्या तपासादरम्यान त्याचं निष्पन्न आहे ओके